नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकतो बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती आहे. चौदा फेब्रुवारीची सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. बघा, सकाळीच फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात झाल्याची बातमी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. सकाळीच फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो जमा होत असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळते. आता खरंच सर्व महिलांना फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो या ठिकाणी जमा होतोय का, सर्व महिलांना पैसे आलेले आहेत का, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वच्या सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. बघा, नेहमीच Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला खरी माहिती दिली जाते. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला खरी माहिती दिली जात असते. तर त्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती राहील, कृपया करून सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. अतिशय दमदार अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, आता संपूर्ण जी माहिती आहे ती आपण या ठिकाणी समजून घेणारच आहोत, पाहणारच आहोत. त्यासाठी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा लागेल. त्या अगोदर सर्व माझ्या माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्व माता भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील, त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि त्यांना चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. नेहमीच खरी माहिती तुम्हाला दिली जात असते. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला नेहमीच खरी माहिती आणि व्यवस्थित माहिती दिली जात असते. त्यासोबतच हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कुठलेही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकताच राहत नाही, असा आपला व्हिडिओ असतो. त्यामुळे कुठलेही व्हिडिओ तुम्ही नाही पाहिले तरी चालतील, अशा पद्धतीची माहिती आपण देत असतो. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो काही व्हिडिओ तो जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. सर्व माझ्या माता भगिनींना माझी विनंती राहील, कृपया करून हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. बघा, शेवटपर्यंत पाहिला तर तुमचाच फायदा आहे. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला संपूर्ण खरी माहिती दिली जात असते. नेहमीच खरी माहिती, कुठली खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. तर बघा, भरपूर ठिकाणी तुम्हाला सांगितलं जातं आहे किंवा भरपूर दिवसांपासून तुम्ही ऐकत आहेत, सकाळीपासून सकाळपासूनच पैसे जमा झाले, पैसे आले वगैरे वगैरे. तर बघा, खरंच पैसे आलेत का ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पैसे आलेत मग तुम्हाला का मिळाले नाहीत ते पण आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर बघा, संपूर्ण माहिती काय, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना चर्चेत आहे, भरपूर मोठी सुपरहिट चर्चेत आहे, सुपरहिट झालेली योजना आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये जे ते मिळतात, दर महिन्याला पंधराशे तुम्हाला मिळतात. लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचं आवाहन महायुती सरकारने केलं होतं. बघा, आश्वासन जे ते दिलेलं होतं, आश्वासन दिलेलं होतं निवडणुकीच्या कालावधीमध्ये महायुती सरकारने आश्वासन दिलं होतं, जर आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही पंधराशे रुपयांचे एकवीसशे रुपये करू, अशा आश्वासन दिलेलं होतं. आता एकवीसशे रुपये होण्याची पण शक्यता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. तर एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. दरम्यान हे एकवीसशे रुपये बघा, हे एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे एकवीसशे रुपये कधीपासून मिळतील. त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सर्वांना सांगतोय शेवटपर्यंत पहा. तर बघा, एकवीसशे रुपये कधी मिळतील याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पुढे पहा, बघा, लाडकी बहीण योजनेतून जवळपास पाच लाख महिलांचे अर्ज बाद केले आहेत. बघा, जवळपास पाच लाख महिलांचे अर्ज जे आहेत ते बाद केलेले आहेत. सरकारने त्या ठिकाणी याद्या तयार केल्या आहेत आणि त्या याद्यांनुसार पाच लाख महिलांचे अर्ज बाद केले आहेत. त्यामध्ये ते कारणं पण मी तुम्हाला सांगणार आहे, कोणत्या महिला आहेत, काय कारणाने पाच लाख अर्ज बाद झाले आहेत. त्यासोबतच दहा लाखांपर्यंत ही आकडा जाण्याची शक्यता आहे. त्या महिलांना आत्तापासून पैसे मिळणार नाहीत. बघा, ज्या महिलांचे अर्ज बाद झाले आहेत त्या महिलांना आत्तापासून पैसे मिळणार नाहीत. म्हणजे जो फेब्रुवारीचा हप्ता पाठवला जाणार आहे, फेब्रुवारीचा जो हप्ता पाठवला जाणार आहे तुम्हाला, तर तो हप्ता आता या ठिकाणी या महिलांना मिळणार नाही, पाच लाख महिलांना. ठीक आहे. दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. बघा, आता भरपूर दिवसांपासून तुम्ही ऐकत असाल, सकाळपासूनच पैसे जमा व्हायला सुरुवात झाली किंवा मग खात्यात आले वगैरे वगैरे आपण अपडेट पाहिलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी माहिती पाहायला मिळते. परंतु प्रवीण अहिरे एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला संपूर्ण खरी माहिती दिली जात असते आणि पुराव्याच्या सहित दिली जात असते. तर त्यासाठी सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं. बघा, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. भरपूर ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल हप्ता जमा झाला, मग तुम्हाला तो जमा का नाही झाला असा प्रश्न महिलांना पडत असेल की बघा जर जमा झालेला आहे तर मग आम्हाला का नाही आला, आम्हाला का येत नाही आहे. तर बघा, ते पण मी तुम्हाला सांगतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व महिलांनी लक्षात घ्या, अजूनपर्यंत कोणत्याच महिलेला फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही आहे. ठीक आहे, फेब्रुवारीचा हप्ता जमा झालेला नाही आहे. सर्वांनी लक्षात घ्या, फेब्रुवारीचा हप्ता अजूनपर्यंत एकही महिलेला जमा झालेला नाही आहे. ठीक आहे, स्पष्टपणे मी तुम्हाला सांगून टाकतोय, संपूर्ण खरी माहिती असते, कुठलीही माहिती तुमच्यापासून लपवून ठेवत नसतो मी. ठीक आहे, आता मग जमा केव्हा होणार? तर बघा, फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. मात्र फेब्रुवारीचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही अपडेट समोर आलेली नाही. बघा, कोणतीही अपडेट समोर आलेली नाही आहे फेब्रुवारीचा हप्ता केव्हा येणार. परंतु एक मी तुम्हाला हिंट देऊ शकतो की केव्हापर्यंत हा हप्ता येऊ शकतो. ठीक आहे, परंतु या महिन्याला हप्ता पंचवीस फेब्रुवारीपर्यंत येऊ शकतो. बघा, मी तुम्हाला तारीख पण सांगून टाकलेली आहे, पंचवीस फेब्रुवारीपर्यंत हा जो काही हप्ता आहे तो येऊ शकतो. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येऊ शकतो. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हा जो काही हप्ता आहे तो येऊ शकतो. मागील तीन महिन्यांपासून हा शेवटच्या आठवड्यात हा हप्ता येत आहे. बघा, आता ह्या ठिकाणी जरी सांगितलं असेल शेवटच्या आठवड्यात हप्ता येऊ शकतो, पण मी तुम्हाला सांगतोय हप्ता शेवटच्या आठवड्यात येणार नाही आहे. हप्ता जो आहे तो लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचं महत्त्वाचं कारण पण मी तुम्हाला सांगतो. बघा, संपूर्ण माहिती क्लिअर आणि लॉजिकल असते, कुठल्याही पद्धतीची फेक माहिती, खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही. प्रवीण अहिरे एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला खरी माहिती दिली जाते. तर बघा, लॉजिकल तुम्हाला जी काही गोष्ट असते ती मी तुम्हाला सांगत असतो, लॉजिकल. ठीक आहे, तर बघा लॉजिक काय यामागचं, एक तर म्हणजे एक मार्चला आपला अर्थसंकल्प सादर होणार आहे, एक मार्चला. ठीक आहे, एक मार्चला अर्थसंकल्प जो आहे तो सादर होणार आहे, अर्थसंकल्प सादर होणार आहे. आता बघा लक्षात घ्या, जर शेवटच्या आठवड्यात पैसे दिले, शेवटच्या आठवड्यात पैसे जर दे, दिले जात असतील तर बघा अर्थ खातं ह्या ठिकाणी हे जे काही पैसे आहेत ते पैसे वाटप करण्यासाठी लागलेलं असेल किंवा मग ज्या पैशांचं नियोजन आहे ते त्या ठिकाणी करण्यासाठी असेल. परंतु लक्षात घ्या, आपल्याला अर्थसंकल्पन पण तयार करायचं आहे. अर्थ खातं त्या अर्थसंकल्प जो आहे तर त्या अर्थसंकल्पाच्या नियोजनामध्ये असेल. अर्थसंकल्प कुठून निधी कसा येईल आणि तो कोणत्या कोणत्या योजनांसाठी जाईल, कशा पद्धतीने वाटप केला जाईल, त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी असतात. मग त्यामध्ये नोकरदार वगैरे वर्ग असेल त्यांना त्या ठिकाणी पगार वगैरे देणं, विविध योजनांसाठी निधी देणं आणि राहिलेल्या विकासासाठी निधी देणं, अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने तो जो काही निधी तो वाटप केला जात असतो. पण शेवटच्या आठवड्यात हा निधी येणार नाही आहे. हा जो काही निधी आहे तो तुम्हाला लवकरात लवकर दिला जाईल. लवकरात लवकर बघा, लवकरात लवकर तुम्हाला निधी जो आहे तो त्या ठिकाणी दिला जाणार आहे. आता जशी याची अपडेट येईल महिला व बालविकास विभागाकडून किंवा मग जशी मला माहिती मिळेल की जर समजा चेक जो आहे तो त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला दिला, अशी जशी माहिती मला मिळेल तशीच माहिती तुम्हाला सर्वात अगोदर प्रवीण अहिरे एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला अपडेट मिळून जाईल. सर्वात अगोदर माहिती तुम्हाला देऊन देईल की अशा पद्धतीने चेक जो आहे तो त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला दिलेला आहे. चेक दिला म्हणजे त्याच्या तीन ते चार दिवसात बघा, तीन ते चार दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होऊन जाते. जो काही चेक असतो अर्थ खात्यानं, अर्थ विभागानं त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाला दिला की तीन ते चार दिवसात तुम्हाला पैसे यायला जमा होऊन जातात. ठीक आहे. आता बघा, त्यामुळे ह्या महिन्यात देखील तेव्हाच हप्ता महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो अशी शक्यता आहे, पण लवकरात लवकर हप्ता मिळेल. बघा, फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचाच आहे, त्यामुळे अठ्ठावीस दिवसांचा कालावधी लक्षात घेतला महिना संपण्याआधी चार ते पाच दिवसात हे पैसे दिले जाऊ शकतात. बघा, महिना संपण्याआधी. आता ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी वारंवार सांगितलेले शेवटच्या आठवड्यात पैसे येईल, पण लक्षात घ्या बघा, पैसे वाटप करण्यासाठी पण चार ते पाच दिवस लागतात. मग जर समजा अठ्ठावीसला पैसे येणार असतील, हा महिना अठ्ठावीस दिवसांचाच आहे, अठ्ठावीस तारखेपर्यंतच आहे, त्यामुळे जे काही पैसे तुम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. पुढे बघा, परंतु हा हप्ता कोणत्या तारखेला येणार याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. ठीक आहे, कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर अधिकृत माहिती समोर आलेली पाहायला मिळेल. महिना अखेरपर्यंत पैसे महिलांच्या खात्यात येऊ शकतात. ठीक आहे, आता पुढे पहा बघा, पाच लाख महिलांचे अर्ज जे ते बाद केलेले आहेत. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत पाच लाख महिलांचे अर्ज जे ते बाद करण्यात आलेत. याबाबत महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. यामध्ये निकषांमध्ये न बसणाऱ्या अपात्र महिलांना वगळण्यात आलेले आहे. यात ज्या महिला दुसऱ्या योजनांचा लाभ घेतात त्यांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. चारचाकी वाहन असलेल्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. बघा, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात, ज्यांच्याकडे कार आहे, अशा महिलांचे पण लाभ अर्ज जे ते बाद करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ह्या ज्या काही याद्या आहेत त्या पण बनवल्या जात आहेत आणि त्यामुळे पण तुम्हाला पैसे वाटप करण्यासाठी थोडासा उशीर त्या ठिकाणी होत आहे. पण काळजी करू नका, तुम्हाला पण पैसे त्या ठिकाणी लवकरच सुरू होऊन जातील. संपूर्ण महिलांनी लक्षात घ्या, अजूनपर्यंत एकही महिलेला फेब्रुवारीचा हप्ता जमा झालेला नाही आहे. सर्वांना जमा व्हायला सुरुवात झाली की मी तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट देणारच आहे. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.